नवरात्रीचे उपवास चालू होणार आहेत. नवरात्रीमध्ये उपवास करावा लागतो. कधी कधी कामाच्या गडबडीमध्ये शाबू तांदूळ भिजवायचे विसरून जातो आणि अचानक भूक लागते, त्यावेळी काय खावे हा प्रश्न पडतो. तर अशा वेळी हे उपवासाचे प्रीमिक्स तयार करून ठेवले तर पटकन कोणताही पदार्थ तयार करता येतो आणि घरच्या साहित्यामध्ये हा पदार्थ बनवून तयार होतो आणि हा नऊ दिवस पदार्थ टिकला जातो. तर हे प्रीमिक्स कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सोनल, सोनल होम किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी दोन कप शाबू तांदूळ घेतलेले आहेत, एक कप मी मखाणे घेतलेले आहेत आणि एक कप मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शाबू तांदूळ भिजवायची गरज नाही. इथे मी शाबू तांदूळ भाजून घेणार आहे. थोडेसे शाबू तांदूळ आपण भाजून घेणार आहोत. शाबू तांदूळ भाजलेला कसा ओळखायचा, तर शाबू तांदूळ तडतड करायला लागला की तो भाजला जातो आणि छान असा खरपूस भाजला जातो. मग ते भाजलेला आपण ओळख ओळखता येतो आपल्याला. मग ते आपण काढून घेऊयात. आता इथे शाबू तांदूळ भाजून झालेला आहे आणि इथे मी काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी मखाणेसुद्धा घातले घातलेले आहेत. छान असे भाजून घेणार आहेत. सारखे हलवत राहायचे, नाहीतर मखाणे लगेच करपले जाते. आणि गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे, मोठा ठेवायचा नाही. मीडियम टू लोच फ्लेमवरती आपल्याला सर्व काही भाजून घ्यायचे आहेत. मखाणे पण आपले भाजून झालेले आहेत, मस्त असे खरपूस भाजलेले आहेत. आता शेंगदाणेसुद्धा मी भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजताना नेहमी गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. मोठा ठेवला तर शेंगदाणे पटकन करपले जातात आणि वरचेच वरचंच त्याचं करपलं जातं, आतमध्ये तसेच कच्चे राहतात. त्यामुळे छान असे भाजून घेऊयात. शेंगदाणे सारखे हलवत राहायचे म्हणजे करपत नाहीत. आपले तिन्ही पदार्थ भाजून झालेले आहेत आणि आपण हे आता थंड करून घेणार आहोत आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता हे सर्व प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे आणि थंड करायला ठेवून देणार आहे. छान असे खरपूस शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत आपले आणि हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. हा पदार्थ नऊ दिवस टिकला जातो. तुम्ही कधीही तुम्हाला भूक लागेल मधल्या वेळेत त्यावेळेला तुम्ही हे ह्याचे काही करून खाऊ शकता, अप्पे करू शकता, ह्याचं थालीपीठ करू शकता किंवा तुम्ही ह्याचा पराठासुद्धा करून खाऊ शकता. फक्त ह्याला फोडणी दिली की हा पदार्थ एवढा छान लागतो की तुम्ही हे नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. छान असं बारीक झालेलं आहे आणि इथे मी चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. जे जाडसर शाबू तांदूळ राहिलेले असतील ते वरचेवर राहतं आणि पीठ छान असं तयार होतं. छान असं तुम्ही हे साठवून ठेवू शकता नऊ दिवस आणि कधीही तुम्हाला भूक लागेल त्यावेळेला तुम्ही खाऊ शकता. चला तर मग बघूया याच्यापासून काय पदार्थ आपण तयार करू शकतो ते. आता इथे मी दोन कप प्रीमिक्स घेतलेला आहे, त्याला आपण फोडणी देणार आहोत. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे एक चमचा. ह्याच्यामध्ये अद्रक, दोन मिर हिरव्या मिरच्या आणि जिरे घातलेलं आहे. तुम्ही जर अद्रक उपवासाला नाही नसेल चालत तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि छोटे दोन बटाटे उकडून घेतलेले होते ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून हे आपण छान असं मळून घेणार आहोत. आणि याचा आपण पराठासुद्धा तयार करू शकतो आणि आप्पेसुद्धा तयार करू शकतात. तुम्हाला कोणता पदार्थ तयार करायला आवडेल ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. छान असं कधीसुद्धा तुम्हाला भूक लागेल त्यावेळेला पटकन असा पदार्थ तयार होऊ शकतो. कामाच्या गडबडीमध्ये आपल्याला कधीकधी वेळ नसतो काय बनवायचं, तर हा पटकन तुम्ही ह्याच्यापासून आप्पे किंवा पराठा किंवा थालीपीठ बनवून खाऊ शकता आणि घरच्याच साहित्यामध्ये तयार होणारा हा पदार्थ आहे. मस्त असं पीठ मळून झालेलं आहे आपलं. थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेणार आहोत आणि ह्याच्यापासून मी पराठा बनवलेला आहे आणि आप्पेसुद्धा तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत कसे बनवायचे ते. तुम्ही नक्की उपवासाला ट्राय करा, तुम्हाला देखील आवडतील. आता मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता याचा छोटा गोळा करून घेणार आहे आणि पॅनमध्ये मी थापून घेणार आहे. छान असा पराठा तयार होतो, खायला देखील छान लागतो. तुम्ही दह्याबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा खोबऱ्याची चटणीबरोबरसुद्धा खाऊ शकता. छान असा पराठा आपण ह्याच्यावरती पॅनवरती मी गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवलेला आहे आणि पॅनवरती मी थापून घेतलेला आहे. तुम्ही लाटण्याने लाटलं तरीसुद्धा चालेल. मस्त असा पराठा तयार होतो. बाजूने तेल सोडलेलं आहे आणि आपण म मीडियम टू लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. गॅस मोठा ठेवायचा नाही, नाही तर पटकन करपला जातो आणि आतमध्ये कच्चंच राहतं. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपण भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं लागतात ह्याला भाजण्यासाठी. छान असा पराठा तयार झालेला आहे. दह्यावर किंवा तुम्ही खोबऱ्याच्या चटणीवर सुद्धा खाऊ शकता, टेस्टी लागतो आणि पटकन आपल्या भुकेच्या वेळामध्ये पटकन तयार होतं. मार्केटमधून आपण प्रीमिक्स आणण्यापेक्षा घरच्या घरीच छान असं उपवासाचं प्रीमिक्स बनवून तयार होतं.
आणि आप्पेसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत त्याच पिठाचे. छान असे गोल गोल गोळे करून घेतलेले आहेत. आणि आप्पे पॅनमध्ये मी तेल सोडून घेतलेला आहे पहिला आणि गरम करायला ठेवलेला होता. आता ह्याच्यामध्ये छोटे छोटे गोळे करून ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. मस्त असं दोन्ही साईडून भाजून घेणार आहोत आपण. छान असं कुरकुरीत भाजले जातात आणि आपण हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतो. मस्त असे आप्पेसुद्धा याचे लागतात. तुम्ही नऊ दिवस कोणताही पदार्थ याचा करून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमी वेळामध्येच हा पदार्थ बनवून तयार होतो आणि तुम्ही हे प्रीमिक्स स्टोअर करून ठेवू शकता. कधीही उपवासाला खाऊ शकता तुम्ही. मस्त असे अप्पे तयार झालेले आहेत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे अप्पे तयार झालेले आहेत.